अष्टविनायकातील सातवा गणपती विघ्नेश्वर, ओझर, पुणे जिल्हा. प्राचीन काळी हेमवती नगरीचे राजा अभिनंदन यांना इंद्रपदाची महत्वाकांक्षा झाली व इंद्रपद मिळवण्यासाठी त्यांनी यज्ञ करण्याचे ठरवले. यज्ञात सर्व देवदेवतांसाठी योग्य ती आहुती दिली जाणार होती, परंतु इंद्राला आहुती न दिल्याने ते रागावले व त्यांनी विघ्नासूर नावाचा दैत्य पृथ्वीवर पाठवला. विघ्नासुराने सर्व शुभकार्यात अडथळे आणायला सुरुवात केली. त्याच्या भीतीने देव घाबरले व त्यांनी गणपतीकडे मदतीसाठी विनंती केली. त्यावेळी गणपती पराशर ऋषींच्या आश्रमात पार्श्व नावाने वास्तव्य करत होते. आईवडिलांची परवानगी घेऊन गणपतीने विघ्नासुराशी युद्ध करून त्याला पराजित केलं. विघ्नासूर गणपतींना शरण आला व त्याने अभय मागितले. मग गणपतीने त्याला जीवदान दिले व म्हणाले, माझे भक्त जेथे माझी पूजा अर्चा स्मरण करत असतील तेथे तू असता कामा नये. विघ्नासुराने ते कबूल केलं व गणपतीला विनंती केली की तुझ्या नावापुढं माझं नाव असावं. गणपतीने ते स्वीकारलं व तेव्हापासून तो गणपती विघ्नेश्वर म्हणून प्रसिद्ध झाला. या कथेतून आपणाला शिकवण मिळते की सर्वांशी सन्मानाने वागलं तर आपलं शुभकार्य पार पडतं व विघ्न दूर होतं.